कागल तालुक्यात जिल्हा परिषदेच्या खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित आश्रमशाळा, स्वयं अर्थसहाय्य आणि उर्दू शाळा अशा एकूण दोनशे पंचेचाळीस शाळा आहेत. या शाळेत पहिली ते बारावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एकोणपन्नास हजार एकशे अठ्ठावन्न इतकी आहे. त्यापैकी चव्वेचाळीस हजार तीनशे तीस विद्यार्थी मराठी शासकीय अनुदानित शाळेत शिक्षण घेत आहेत, तर चार हजार आठशे अठ्ठावीस विद्यार्थी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जातात. कागल तालुक्यात अजूनही मराठी माध्यमातून शिक्षण घेण्याकडे विद्यार्थी आणि पालकांचा कल आहे, हीच एक बातमी आहे.
गेल्या काही वर्षात इंग्रजी माध्यमांच्या शाळांचं पेव फुटलंय. पालकांनाही आपला मुलगा किंवा मुलगी इंग्रजी शाळेत शिकावी असं वाटत असतं. किंबहुना इंग्रजी शाळेत मुलांना शिकवणं हे आता स्टेटस सिम्बॉल झालंय. पण कागल तालुक्यात तशी परिस्थिती नाही. सामाजिक, राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेल्या कागल तालुक्यात शिक्षणाच्या अनेक सुविधा निर्माण झाल्या आहेत. कागल तालुक्यात जिल्हा परिषदेच्या एकशे एकवीस शाळा आहेत. या शाळांमध्ये चौदा हजार दोनशे सत्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर खाजगी अनुदानित शाळांची संख्या बहात्तर असून त्या शाळांमध्ये अठ्ठावीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी शिकतायत. अंशतः अनुदानित चार शाळांमध्ये पाचशे दहा विद्यार्थी आहेत. तर नगर परिषदेच्या सहा शाळांमध्ये सहाशे सत्तावीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. दोन आश्रम शाळांमध्ये ऐंशी, विना अनुदानित उर्दू माध्यमाच्या सात शाळांमध्ये पाचशे पंचेचाळीस आणि स्वयं अर्थसहाय्य इंग्रजी माध्यमांच्या तेहतीस शाळांमध्ये चार हजार आठशे अठ्ठावीस विद्यार्थी शिकतायत. मराठी माध्यमात शिक्षण घेणाऱ्या कागल तालुक्यातील विद्यार्थ्यांची एकूण संख्या चव्वेचाळीस हजार तीनशे तीस असून इंग्रजी माध्यमात चार हजार आठशे अठ्ठावीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यामुळं कागल तालुक्यानं अजूनही मातृभाषेतून शिक्षणाला महत्त्व दिल्याचं स्पष्ट होतंय. एकीकडं लोकसहभागातून जिल्हा परिषदेच्या शाळांचा कायापालट झालाय, तर शिक्षकांनीही शिक्षणाचा दर्जा उंचावण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. त्यामुळं शिष्यवृत्ती किंवा प्रज्ञाशोध परीक्षेत कागल तालुका जिल्ह्यात पहिला असतो. कागल तालुक्यातील नव्वद टक्के विद्यार्थी मराठी माध्यमात, केवळ दहा टक्के विद्यार्थी इंग्रजी माध्यमात शिकतायत. ही नक्कीच सकारात्मक बाब आहे.